नांदगाव खंडेश्वर येथे खासदार रामदासजी तडस व आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रमुख उपस्थितीत माळीपुरा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. थोर समाजसुधारक व स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांनी भविष्यात मानवासमोर येणाऱ्या आव्हानांचा अंदाज घेऊन व दूरदृष्टी ठेवून व शिक्षणाचे महत्त्व ओळखून स्वतःवर शेण व दगड झेलून सावित्रीबाई फुले यांना शिक्षण मिळावे यासाठी सर्व मानवजातीला विकासाच्या प्रवाहात आणले, असे मनोगत वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदासजी तडस यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन माजी बांधकाम सभापती अरुण लहाबर यांनी केले होते. प्रमुख पाहुणे खासदार रामदासजी तडस व आमदार प्रतापदादा अडसड व इतर प्रमुख पाहुणे यांचे आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले तसेच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले व त्यानंतर उत्सव समितीतर्फे सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ व हार देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना असे म्हटले की, महात्मा ज्योतिबा फुलेच्या विचाराप्रमाणे व त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विकास कामात कोणताही भेदभाव न करता सर्व समाज उपयोगी सर्व कामे करण्यास मी कटिबद्ध आहे. या कार्यक्रमाप्रसंगी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन एकलव्य अकादमीचे अध्यक्ष तसेच राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त सदानंद जाधव यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी समाजातील लहान मुलांनी ज्योतिबाची व सावित्रीबाईची वेशभूषा करून तसेच त्यांच्या जीवनावर गीत गायनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी मंचावर उपस्थित खासदार रामदासजी तडस, आमदार प्रतापदादा अडसड, विधानसभा प्रभारी रविराज देशमुख, विधानसभा संयोजक रावसाहेब रोठे, राष्ट्रपती पुरस्कार व छत्रपती पुरस्कार प्राप्त सदानंद जाधव, शिवसेना धामणगाव रेल्वे संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बनसोड, धामणगाव रेल्वे मतदारसंघ सहसंयोजक प्रदीप भाऊ जोशी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजूभाऊ पाठक, तालुकाध्यक्ष निकेत ठाकरे, भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा अनिताताई तिखिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण लहाबर यांनी केले. तसेच प्रास्ताविक व आभार प्रदर्शन उमेश चौकडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व माळी समाजातील बांधवांनी व इतर नागरिकांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले व या कार्यक्रमाला शहरातील महिला व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.